पुष्पा हा साऊथचा सिनेमा भारतभर खूप गाजला होता. तेव्हापासून अल्लू अर्जुनचे चाहते पुष्पा पार्ट टू ची वाट पाहत होते. पण त्याचबरोबर काही लोक असेही होते की ज्यांना वाटले की पुष्पा पार्ट टू चालणार नाही, pushpa two movie flop होईल. पण पुष्पा टू ने विरोधकांचे तोंड बंद करत कमाईचे सगळे रेकॉर्ड तोडले. पुष्पा टू ची क्रेज एवढी आहे की चित्रपट पाहण्यासाठी चेंद्राचेंद्री झाली. त्यात दोन चाहत्यांचे जीवही गेले. चेंद्राचेंद्री प्रकरणामुळे अल्लू अर्जुनला अटकही झाली. पण पुष्पा टू चा कमाईवर ह्या गोष्टीचा प्रभाव पडला नाही. पुष्पा टू ने पठाण, स्त्री सारख्या चित्रपटांना कमाईच्या बाबतीत कधीच मागे टाकले आणि आता राजमौली सरांच्या आर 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 व के जी एफ सारख्या चित्रपटांचे कमाईचे रेकॉर्ड धोक्यात आहेत. पण पुष्पाने अशी कमाई केली तरी किती? तर पुष्पा पार्ट टू ने पहिल्याच दिवशी दोनशे ब्याऐंशी करोडची कमाई करत ओपनिंग केली. दुसऱ्या दिवशी एकशे चौतीस करोडची कमाई केली. तिसऱ्या दिवशी एकशे एकोणसाठ करोड, तर चौथ्या दिवशी तब्बल दोनशे चार करोड इतकी कमाई केली आणि पाचव्या दिवशी एकशे एक करोडची कमाई केली. movie रिलीज फक्त होऊन दहा दिवस झाले. मागच्या दहा दिवसात पुष्पा पार्ट टू ने एक हजार दोनशे अठरा करोडची कमाई केली व भारताच्या टॉप तीन सगळ्यात जास्त कमाई करणाऱ्या चित्रपटात स्वतःची जागा तयार केली. एकेकाळी शंभर कोटीची कमाई करणे सुद्धा मोठे वाटायचे, पण पुष्पा टू ची कमाई पाहून शंभर कोटीचा आकडा आता बारीक वाटतोय हे नक्की. आता के जी एफ आणि आर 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 चे रेकॉर्ड धोक्यात आहेत, कारण राजमौली सरांचा आर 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 सिनेमा याने वर्ल्ड वाईड एक हजार दोनशे तीस करोडची कमाई केली होती. त्याचसोबत के जी एफ ने वर्ल्ड वाईड एक हजार दोनशे पंधरा करोडची कमाई केली होती. जर पुष्पा पार्ट टू ने आर आर पेक्षा जास्त कमाई केली तर पुष्पा टू हा सगळ्यात जास्त कमाई करणारा भारतीय चित्रपट होऊ शकतो. या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये कळवा व अशाच माहितीसाठी गोष्ट महाराष्ट्राची आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.